नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज मी फाट्यावरती आलेले आहे. हे सकाळी गाडी पार्क केलेली आहे. हे सकाळी उरकून दुकानावरती आलेले आहे. जेवले तसे इकडे आले ते. सकाळ धरणं परत घरीच आले नाही, तर मीच फाट्यावरती आलेले. आणि आम्हाला तुम्ही पाहत असाल गाळावरती, तुम्हाला माहिती आहे आपला दुसऱ्या मजल्यावरती आम्हाला गाळावरती खालीच पाहिजे होता, पण खाली काही गाळा भेटला नाही, त्यामुळं वरती घेतला आहे. तरी पण तुमचं प्रेम राहू द्या, म्हणजे चांगलं दुकान आपलं चालेल. आणि मी आता दुकानापाशी आलेले आहे. तुम्ही बघत असाल माझ्या हातात पिशवी आहे, तर त्या पिशवीत काय आहे मी ते गेलं दाखवते आतमध्ये. मी वॉच आणलेलं आहे आणि मला बड्डेला गिफ्ट दिलं होतं वॉच, मी घेऊन आलेले आहे. आणि हे बघा हे सगळे काय करतात ते. यांच्याच्याने मला वाटत नाही काय काम होईल, मला थोडा हातभार लागलाच पाहिजे इथं.
अरे होय, सकाळून आम्ही एवढं केलं कसं काय?
म्हणजे एवढं हे, थांब थांब थांब, ते गेले सगळं खाली.
काय नाही,
आणि तुला काम आहे ना भरपूर काम आहे, इकडे बघ. हा का कचरा घे, झाडू घे.
कचरा कचरा ठेवलाय माझ्यासाठी. ही अशी कामं एवढ्या वेळ आतापर्यंत माहिती झाली पण असते. सांगा,
हो, 3 वाजले आता, 3 4
घे ना झाडू मग चालू कर लगेच.
सकाळी जर आलेले, सकाळी हे आले ते जेवून तसे घरी आलेले नाही, आणि तेव्हापासून तुमचं हे काम चाललेलं आहे मला माहिती.
4 तास झाले एवढे कपडे लावतो.
तेवढं लावलं दिसतंय का? सगळं मोजून घेतलेलं आहे, प्रत्येक गोष्ट मोजून घेतलेली. ते जीन्स, ते शर्ट, अजून खाली टी शर्ट
प्रत्येक पीस.
आणि हे बघा, हे बघा, हे तर काही कामाचे नाही, दुसरे बसले लागले एवढंच काम करते ते.
आणि ते.
आणि भूषण भाऊजी तुम्ही मला माहिती लय कामाचे.
पोरं कॉलेज सोडून थांबले इथे.
मला सुट्टी आहे बस.
अरे म्हणा काय झालं तिथं?
आम्ही नाही बाहेरून बाहेरून आता आम्ही धंदा पाण्याला लागलेलो आहे.
धंदा पाण्याला डायरेक्ट काम करत जावा.
पिशवीत काय आणले? पिशवीत काय? पिशवीत काय?
हा, तुम्ही दिलेलं घड्याळ आहे, त्याला मला घड्याळाचे, मी आता तेच बोलत होते, घड्याळाचे पट्टे मला कमी करायचे, यांनी दिलेले घड्याळ दाखवते. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा ते काय आलं माहितीये का, मी त्या बड्डेला गाडी आणलं होतं, मी सगळ्यात स्मॉल साईजचं आणलं होतं. मग ते पट्टे बारीक कसं खाऊन पिऊन तब्येत वाढव ना. ते सगळ्यात स्मॉल साईजचं गाडी आणलं होतं, तरी पण हिच्या मनगटामध्ये
हो, नाईस.
मग माझ्या नवऱ्याची चॉईस आहे,
बसत नाही. दाखव ना गाड्या कसले.
बघितलं ना आता काय.
दाखवलं ना, दाखव.
अरे ब्लॉग त्यांना दाखव ना, आपण बघितलंय.
अरे त्यांनीच बघितलं.
तुम्हाला आवडलं का सांगा कमेंट बॉक्समध्ये माझ्या नवऱ्याची चॉईस कशी आहे.
ही चॉईस बघा ना माझी एवढी मोठी, ही चॉईस कसली? ती काय ती किरकोळी, ही चॉईस कसली? हा काय जगात भारी.
यांच्या डोक्यांवरती परिणाम होईल, भूषण भाऊजींच्या, सतीश भाऊजींच्या, यांच्या.
कुणाच्या?
आम्ही करू का नको काम आता?
करा करा, त्यांना मदत करू लागते मी, यांना काही जमत नाही.
हा या ना.
चला आता मी पण बघते मला जमतंय की नाही.
एक काम एक काम कर, येते ना फोन ते माझ्याकडे, तू घे झाडू, चल.
मला करू द्या ना, बघते ना. जरा झाडू झाडू झाडू, मला गड्या गाड्या कोण झाडू घे,
हा? झाडू कोण घेणार?
ए, पिशवी घ्या ना साईडला. उधार
झाडू घे,
हम्म? झाडू घे चल.
टाकायचे. चला गाड्या झाडू घ्यायचे.
हम्म?
त्या दिवशी साफसफाई केली मी, आता मी काही करणार नाही, आता तुमची तुम्ही करायची. मी गड्या घालू लागते ना.
त्या दिवशी झाली, आता याची.
त्याच्यानंतर ना मी आज 2 दिवसांनी येते इथं याच्यामध्ये.
परत आम्ही कचरा करून ठेवलाय.
आणि यांनी बघा परत कसा कचरा केलाय.
माझ्या कपड्याचे कुठे टाकायचे होते?
वाय पेंटिंग बघा,
आमचा बजरंगबली कसा आहे पेंट,
एक number.
Bajrangi the style of काय
इकडं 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 यावंच लागतंय.
मग हे लावून नाव पण माहित नाही दुकानाचं आपलं काय.
का मला विचारत होते का? माझा हात लागल्याशिवाय यांचं काम होत नाही. बघा आता मी किती पटपट घालते गाड्या.
गड्या घालते तिथं जोडून घे. सकाळतून आम्ही गड्या घातल्या अख्ख्या थोडे
काय झाडून घेते की त्या दिवशी पण साफसफाई केली. जरा बसू दे, थांबा की जरा काम बघू दे मला, हे पण येते का.
शर्ट कसे आहे डिझाईन
तर बाहेर आणले ते कोणाच्या
आपली चॉईस आहे.
भूषण भाऊजींची.
कायच कसली कपडे आणले ते
याला नेलाच नव्हता कपडे आणायला.
अरे आपली चॉईस आहे.
नाही, दुसरं होता ना
नाही नाही, नेलाच नव्हता. चॉईस पहिल्याच वेळेस करून ठेवलं होतं आपण.
परत मध्ये एक होता ना माझ्या संग.
भूषण भाऊजी
कोण आहे? आखी चॉईस माझी. काय
आखी ना आखी आखी कपडे कसले ते माहिती का? ठिगळं ठिगळं लावलेली, इकडं कोपऱ्याला
आई
पॅटर्न असतं नवीन
फाटलेली, इकडे फाटलेली.
ग,
ट्रेंडिंग नुसार वागायला लागते.
हा, कुठं फाटलेले, कुठं काय.
आई ग,
छपरी नाही, छपरी नाही.
ट्रेंड नुसार वागायला लागते रे.
अपमान. भूषण भाऊजींनी बघा कसं काय केलंय गोंधळ. काय केलं हो तुम्ही?
माणूस आहे चुकावं.
चहा सांडवलाय बघा, चहा पितात आणि सगळ्यांना सांगतात आम्ही नाही चहा पित, आम्ही नाही चहा पित. आणि ते सगळे लय खोटारडे, यांच्या विश्वास नका ठेवत जाऊ.
मी त्यांना सांगितलं मला चहा खाल्ले भारी पडतो, त्यामुळे चहा प्यायची सवय लागलेली आहे. बरं चला, काय घरी ते शर्ट द्या ना,
आणि भूषण भाऊजी पण सांगतात, चला काय राहिले ते पण आणायचे का? मला सांगितलं असतं मी घेऊन आले असते आता.
लक्षात नाही राहिलं.
काय तुम्ही तुमचं
काय काय डोक्यात ठेवायचं, किती हँडल करायचं एका अपंग माणसाने? हा मॅनेज करायचं किती?
बस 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 बस, चला जाऊ का हो?
चला आलो करून ते शर्ट घेऊन.
थांबा, जेवून जा.
शर्ट घेऊन थांबा, ते मांडायचे ते शर्ट मांडत संपत आले सगळे.
हे बघा. येतो जाऊन. ही बॅग घेऊ का
गटायचं कडा उद्या पण राहू दे.
मग? आता घेऊ का तशीच राहू दे, म्हणजे घरी ठेवता येईल. यांनी काय माझं असंच गड्याचं असंच वेडा हे केला, गड्या घेऊन आले होते ते म्हणले उद्याच्याला
खाऊन खाऊन तब्येत वाढव.
तब्येत वाढवायची ना, तब्येत वाढवायची आहे.
एवढं माझं म्हणणं, एवढं एवढं म्हणलं
हा वा वा. आणि हे बघा, हे बघा, मला तब्येत वाढवायला लागते. त्यांचं काय झालं, चिडचिड चिडचिड नुसती चिडचिड, मग कशी तब्येत होईल? अशी नाही चिड तब्येत होत.
काय
हा मग
आपले कपड्याची बॅग घरी होती, नाही लागली. आपली गँग वाजत होती सगळी. ए, बुशा सोड नाही हे सोड ना.
काय
हे व्हाईट शर्ट आहे. हे जास्त
आता अजून बरेच प्रिंटेड शर्ट राहिले. प्रिंटचे बरेच शर्ट आहेत अजून तुला.
हा माईक करे नीट. कुठले हे शर्ट कसे किती राहिले अजून?
बरेच
नाही रे, एवढं संपले.
50 पीस आहे, 50.
काय इकडे
अरे हे गाड्या घातलेली.
हा, हे फॉर्मल आहे, हे कॅज्युअल शर्ट सगळे.
खाली आहे.
आम्हाला ना एकदम स्टॉक
स्टॉक नाही, स्टॉक दाखवा आधी. नवीन नवीन पॅटर्न मध्ये आहे ते.
आम्हाला जे शाळेवरती खो खो खेळायला, आमची बारकली पोरं त्यांची प्रॅक्टिस चालू असती. आणि मी ज्यावेळेस आठवी नववी झालो होतो, खो खोच्या टीमचा मी कॅप्टन होतो. खो खो खेळायला एवढा आवडतो ना मला. मी कुस्ती कशी खेळायचो ना कुस्ती, तसं मी त्या लेवलचं खो खो खेळायचो ना. कुस्तीला असं चांगलं होतं ना, तसं खो खोला पण चांगलं होतो. आता आमचे कपडे स्वरूपात नाही काय माहिती. म्हणजे विषय काय आहे, कुस्तीसारखं खो खोला मार्केट नव्हतं एवढं, त्यामुळे खो खो खेळ पण जास्त असं हे बाहेर खेळता येत नाही. खो खोला एकच नंबर होतो खेळायला. आमच्या पोरांना सरांना माहिती, सरांना पण माहिती आहे. ताई बी असली मारायचं ना खतरनाक, पळायला पण भारी होतो. खो खोचं त्यावेळेस फोन पण नव्हता की व्हिडिओ पण नाही की दावा दाखवते ना असा. बघू आज आमचं जर लवकर उरकलं नाही. आता किती वाजले तरी? काय वेळ नाही लावला आपण. किती वाजले?
3:15.
3:15 झाले. आणि त्यांची प्रॅक्टिस 3, 3.5 ते 4 प्रॅक्टिस असती. थोडं शेवट वर्कआउट थोडं खेळायला. आता ते पण मला अटॅकला नाही पण खेळता यायचं खो खोला.
पळायचे.
नुसतं पळायचं आता. बघू आता गेल्यावरती. इथलं काम आलेलं उरकून आता थोडंसं राहिलंय. शाळेत पण खो खोची प्रॅक्टिस चालू झालेली. खेळायला जायची लई इच्छा आहे, पण हे उरकान झाले.
शर्ट हरवलाय.
एक शर्ट हरवला, एक शर्ट सापडायला झालं त्यात.
इथं तीन पीस लावले, एक दोन तीन, एक साईज मधला शर्टच नाही.
तीनच आले असतील तरी ते.
तीन नाही, एक साईज पण अजून वाढून.
बघू शर्ट सापडतो का नाही आमचा. आणि खो खो खेळायला जर गेलो तर मी एक सेपरेट नक्की ब्लॉग बनवेल, कारण खो खोला मला एवढा आवडायचा खो खो. मी जशी कुस्ती खेळायचो तसं पण खो खो खेळायचो, पण खो खो काय लोकांना जास्त माहीत नव्हता. आणि असं खो खोच्या बाहेर स्पर्धा पण होत नाही जास्त, त्यामुळे कुस्तीचं कसं आकडे व्हायचं, त्यामुळे आपलं टॅलेंट दाखवायचं, पण खो खोचं टॅलेंट काही कुठं दाखवता आलं नाही. जे दाखवायचं स्पर्धेत शाळेत दाखवलं. खो खो खेळायला म्हणजे लय भारी होतं मी खेळायला. स्वतःच स्वतः सांगावं नाही, पण होतो खेळायला तर, कारण मी ज्या पोरांसंग खेळायचो शाळेत सरांना सगळ्यांना माहिती खो खो कसं होतो. आठवीला नाही, एकदा कॅप्टन होतो मी आमच्या टीमचा. नववी दहावीला असताना ना, आठवी नववीला असताना जरा खेळायला थोडा कच्चा होतो, पण नंतर लय भारी झालतो. बघू जर खो खो खेळायला गेलो ना तर मी नक्की त्याचा ब्लॉग बनवून टाकेन. आणि ते काल तुम्हाला नाही का म्हणलं, इथं जागा मोकळी ठेवली बघा ही. ती काय जागा ठेवलेली माहिती आहे का? आपल्या युट्यूबचं ना सिल्वर बटन आलं ना, तिथे लावायचं आपल्याला. आणि त्याला लागतात 1 लाख सबस्क्रायबर. आणि आपलं सबस्क्रायबर काल 72,000 होते, आज 73 झालेले आहे. कारण तेवढं करून टाका पटापट. सांगा मित्रांना घरात, मम्मी, आई, पप्पा, कुणाच्या फोनवरून करून टाकले पटापट मोर द्या. आणि चला भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तेवढं बघा बटनाचं घ्या म्हणा, थोडं जागा मोकळी मोकळी दिसते लई. Bye bye.